सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील समुद्राकडच्या आंब्याच्या बागांमध्ये आता आंबा तयार होऊ लागला आहे. देवगड तालुक्याचा जी डी पी या हापूस आंब्यावरतीच चालतो. निसर्गातल्या झाडाझुडपांमध्ये, फळाफुलांमध्ये देव शोधणारी कोकणची ही साधी भोळी माणसं.
आणि ते ह्या होते ना
इथला शेतकरी नवनवीन आव्हानांना तोंड देत कोकणच्या अर्थव्यवस्थेला पुढे नेण्याचं काम करतो.
करूया वर जोडूया म्हणून.
शेतीचं आर्थिक गणित इथल्या राजकारण्यांना जर कळलं तर शहराकडील लोंढे थांबवता येतील. देवगड तालुक्यातील कुणकेश्वर या गावी आहोत. शंकर नाणेरकर जे इकडचे एक मोठे आंबा बागायतदार आहेत, तर त्यांच्या आंब्याचा मुहूर्त आपण साजरा करतोय. अशा प्रकारे पूजन केलं जातं आणि निसर्गाला साकडं घातलं जातं या सीझनसाठी. हे आंबा म्हणजे देवगड तालुक्याची उपजीविका आहे किंवा उदरनिर्वाह तो आंबा आणि मच्छीमारी हे दोनच मुख्य व्यवसाय आहेत. तर आज जानेवारीची वीस तारीख. अ, कसा आंबा सीझन बघताय नाणेरकर साहेब तुम्ही <laughs> यावर्षी?
बोला बोला बोला
कावले तुम्ही जरी अभिप्राय दिला तरी चालेल.
बोली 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 घे. बोला काय नाही माहित. यावर्षी मेहनत भरपूर आहे.
मेहनत आहे ना.
मेहनत निसर्गाची साथ नाही.
नाही म्हणजे मा- म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मोहर आला होता, पण तेवढी आंबा कणी नव्हती.
मोर भरपूर आला होता पण आंबा क- कमी आहे,
म्हणजे खूप मोठं फूल असलं की प्रॉब्लेम होतो.
लय कमी आहे आंबा, खर्च भरपूर आहे.
बरोबर. हे बघा, फळं तर खूप चांगली आहेत, तरी पण त्यात करून चांगला बाजारभाव मिळू दे आणि यंदाचा पण सीझन जो आहे तो चांगल्या प्रकारे जाऊ देत, कारण ह्याच्यावरतीच बऱ्याच लोकांची रोजीरोटी अवलंबून असते. मला वाटतं कुणकेश्वर गावाची जी अर्थव्यवस्था आहे, नव्वद टक्के अर्थव्यवस्था आंब्यावरतीच आहे.
नव्वद टक्के नव्वद टक्के जवळजवळ.
येस, धन्यवाद.